बोल चाल
हे आपण तसं म्हणलोच नाही ना
बरोबर बोला
बाई तुम्ही एकटं नाही तुम्ही एकटं नाही
काय नावी कटणी करायची आणि बसता का इथं
ये. नाही ना शुद्ध बोलताना बेशुद्ध होतोय हो
शुद्ध बोलायचा काय प्रयत्न करू नका अहो माझ्या बहिणी आहेत चौघी जणी हो
नाही नाही अरे वा वा
चौघी
बाई तुम्ही चौघी बहिणी हे आपल्यात बी एखादं गोळा करा भरतीला आपण बी बायला कमी बोलायचं नाही आता काय भांडणच होऊ दे
हो
हा
भांडण होऊ दे भांडण जर केलं तुमच्या अंगावर जर कपडा ठेवला तर माझं नाव कोमल ठेवा की
ऐकलं का
हो हो बाय
ए
ओ
ए
ए आवाज खाली आवाज हा काचू
आ, आ? जरा आण माझा कासू
ए का
हे चाकू
चाकू म्हणजे कांदा सुद्धा कापना त्या चाकून
हे हातीला ज्या कडेला घर असल्यामुळं कसं होत या
हो भाई तुम्ही काय या माणसाला साधं सुद्धा समजायला लागला बा अहो काय कोण आहे म्हणा लागला
काय कोण आहे कोण आहे कोण कोण आहे कोण
कोणाच नाही पतंगणा नाही म्हणा पतंगणा
हं?
हा?
लय बेकार माणूस आहे तो
काय बेकार माणूस आहे? कोण आहे हा याला ओळखत नाही मी
त्याच्या त्याच्या अजिबात नादाला लागू नका
ओ बाय मला
हे
साधा सुद्धा माणूस नव्हते
मग कोण आहे
त्यांना कुठं माहित आहे अजून
अहो अख्ख्या महाराष्ट्रात याचा असा कोण हात धरत नाही
ए?
याचा हात धरत नाही
अजिबात नाही
हे, हे.
का बरं
त्याचा हात मोडलाय
हात मोडला याला कुत्र्याची खरू झाली म्हणावं
आणि म्हणजे असं दुखत नाही का वर धरल्यावर
अरे गाढवात असलं कशाला सांगतोय त्यांना म्हणावं हे माणूस कापडावर जाऊ नका ये घ्या टाटा बिर्ला अंबानी मोठे मोठे असले उद्योगपती सुद्धा परवा माझ्या दुकानात उदार साबण न्यायला आलते असलं सांगायचं त्यांना
तेच सांगायला लागलोय. हा. असं असं. बाई लय मोठी हस्ती अ, अहो लय लय म्हणजे उद्योगपती सगळे ह्यांच्या दुकानात असते दुकानात हा
हा ही कोण आहे हो? ह्यांच्या दुकानात
महाराष्ट्रातलं गोड तेल कुणाच्याच नाही येत या हिरीला गोड तेल लागले यांच्या मनावर
हा
अरे काय बी नका कसं सांगावं
यांना काय आपल्या मळ्यात बघाय आले ते होय
मोठेपणा सांगतो बाई
हा
हा?
तुम्ही ओळखलं नाही ह्यांना अहो अख्ख्या महाराष्ट्रात मोठे मोठे उद्योगपती ह्यांच्यात इथं येऊन असे माने मानाखाली झुकवतात हा.
कोण आहे ते हा अशा मानाखाली झुकवते तर मोठे मोठे उद्योगपती का बरं
मग काय तर हे केस चांगले कापतात ना
हे मुंबईच्या दुकानात असतात म्हणावं वस्तार लावून घ्यायला आला तुला लागा नाही का मग असलं सांग म्हणलं होय मी.
पाटोळे बापू माझं सांगा राव बक्षीस
ये.
ही कोण हे कोण हा?
हा? यांना ओळखलं नाही का अहो काय बाय नाही म्हणताय पेंटर आहे पेंटर ए आज असा बरच जर हातात धरला पेंटिंगचा
अहो ह्यांना नाही ओळखलं मी पेंटर ही असा जर ब्रश हातात धरला
असा भितडाला फेकून जर मारला डिझाईन तयार
बर एकदाच
हो.
मग आम्ही रोडला इकडे तिकडे सगळ्या डिझाईन ह्याच्याच आहे त्या आता सुद्धा आता सुद्धा येताना तुम्ही येताना ते रोडला ह्याच काम चालू आहे बघा ते आता बघितलं नाही का ती महिलाला रंग द्यायचं दगड रंगवत नाही काही
कशाची बापरे बापरे कशाचं काम आहे ते काय हो
हा ती दगड रंगवतोय आणि ही माग मैल कोली आहे म्हणावं काय लागा?
पाहुणा सगळ्यांचा हुद्दे सांगितले तुम्ही
हे ही लई मोठी व्यक्ती हो
ही
असं करा जरा पाणी लावून सांगा
काय करू तोर वस्तार लावून घे मसर बाजरायचे ते आपणाला
बोलण्याचं पाणी लावा म्हणलं.
हा मग असं म्हण की काय असं पाणी लाव म्हणतोय तू कशाला काय
म्हणजे बोलण्याचं पाणी लावून सांगा
ही एवढे कलावंत आहेत म्हटल्यानंतर शासनाने ह्यांना काही बक्षीस दिलं असेल हो हा?
हा? अहो बाई, ह्यांना लई मोठी बक्षीस दिली.
पुरस्कार काही मिळेल का ह्यांना
मोठा मोठा पुरस्कार महाराष्ट्रात मिळाला राष्ट्रपतीकडनं हा
राष्ट्रपतीकडनं काय काय मिळालं ह्यांना काय
सुईंदोरा
ए, हा, सुईद्वारा काय पुरस्कार असतोय काय ते?
सोन्याचा सोन्याचा
हा हा सोन्याचा बरोबर आहे
सोन्याचा होय
हा
बरोबर आहे
बर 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 ही साधी व्यक्ती नाहीये
साधी व्यक्ती नाही
अजिबात नाही.
तुम्हाला माझी ओळख करून देऊ अहो मी माझ्या बहिणी बोलवते ए
तुम्ही तुम्ही हा? ब्लाव ब्लाव
ए, ए, हिंदी तुझी
मुंबईला राहण्यामुळे झाले रे
एका रपक्यात मी शुद्ध पडचाल बघा ए
ओ बाय असलं रक्त लय आम्ही खाल्ले तर
हा असे तुमच्यासारख्या छप्पन जण रोज वाट लावतोय आम्ही बघितलं तर
अहो, बघितले तर
बोलवून घ्या
कुणाला
मुली तुमच्या कुठं आहे त्याच्या
तुमच्या बहिणीला
हे बहिणीवर लय जोर आहे र हा
मेजवान
अरे तसं बाया माणसाला म्हणून ये
अगा उषा उषा बाळ बीबी शकुंतला
अरे वा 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 बाळ बीबी शिकून काढा
आवजाई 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 आवजाई
ए, शिकून काढा ना वर शकुंताला
हा शकुंतला
ओ काय झालं काय
अरे बापू गाडी आता
काय झालं काय पण ह्यांना काय झालं आता तर चांगलं होतं अहो आता चांगलं होतं की
काय राव, आता लय याला काय काय खायला द्यावं लागतंय
कस काय
भूत बीत बघितलं काय
पाटोळे होय पाटोळे गुलाबजामुन आहे खाताय का नाही आता रे.
अहो कसं काय झालं काय म्हणा अजून विचारा
श्रीखंड आणलाय खाताय का
वडापाव वडापाव
ए थांब अजून काय काय असतं रे पुरी भाजी आणली खाताय का
चप पुरणपोळी खाताय का म्हणा पुरणपोळी
दारू आणली पेता का
बरी आहे का
बाबा दारू नाही नितार झालंय आता रे.
लय चॅप्टर राहिला का?
I, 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 I.
काय लगा कशाला पे
नवा तुम्ही कशाला विला आत्ताच्या आता चांगलं होतं की
ही बाय आहे का बाबा आहे?
हे बाबा माहिती अहो ती शेंडे फळ आहे ही शेवटची आहे.
कोण आहे शेवटचे बोंबल या पोरींचं वाटोळ हिनच केलं काय की साऱ्या बाटल्या ही डोस हिनच घेतली आता हिच्या आई बापाचा बी डोस हिलाच होत
कसं काय
कशामुळं
ही गेल्या वाळत आणि ही गेली फुगत
ओ आमच्या घरामध्ये येऊन आमची माप काढताय मग अहो आम्ही चौघी जणी सख्या बहिणी
हा ना माफ होणार सख्या बहिणी आईला जरा पिकात जरा वेगळं दिसतंय ही डामक वेगळंच आहे
मग काय तर हा
हे म्हणजे
सख्या बहिणी
म्हणजे सवारीत काणी कवळीचं कधीच नसतं का
अहो एक दोन तीन चार सख्या चौघी बहिणी एक आई एक बाप एका पाठी एक एका पाठी एक एका पाठी एक
हा हा हा. ही खालची आहे का वरची आहे
ही शेवटचं शेंडे फळ आहे
गेलं वरल्या बोंबललं ही वर आहे वरल्यावर खाल्ली मेली का राहिली वर?
ए अहो वर्ष दोन वर्षाला एक
हा मग तीन वर्षाचा पाळणा आहे काय
पाळणा फिरणा तुम्हाला काय कळत नाही पुढचं बोला हा चौघी जणी सख्या बहिणी
असं आहे वय चौघी सख्या बाई बाई आम्हाला कमी समजू नका आमच्या कपड्यावर तुम्ही आमचं गणित करू नका आम्ही बी चौघा भाव आहे
का हो? हे पुढे चौघ भाऊ एक भाऊ गेला काय फरक झाला बहिणीला पाहून माझ्या माझ्या धाकट्या बहिणीला पाहून बेला काय की तुमचा भाऊ
आंध्रच्या भावाला इकडं ओ तुमच्या बहिणीसाठीच आमचा भाव आणला या म्हणजे तिच्या रक्षणाला
आ ही
हे बी आमच्यातलं शेंडा फळ आहे
हे बी आमचं शेवटचं आहे फळ
ही व-
हे तर कुठं घाल रे गारवा सुटलाय
शेवट फळ आहे ते
शेंडा फळ
चौका भाव हो एकच आहे दोनशे पंच्याऐंशी
चौघ भाऊ एकच आई आणि बाप हो
काय का रे ए, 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 येडे.
कच्च बोलायचंच नाही रे. हा?
अरे काय कळतंय का तुला बोलायचं काय बाप दोनशे प किती बोलला पंच्याऐंशी
काय झालं अरे नालाय का तुझा झाला का अर्थाचा अनर्थ केला अहो, मराठी भाषेत आपला बाप मिलिटरीत आहे
अहो मराठी भाषा आहे असं काय बोलता
हा
मग मिलिटरीत जाताना त्याचा बक्कल नंबर नेमका किती आहे मग मी नंबर सांगितला हा
दोनशे पंच्याऐंशी नंबर म्हणला हो.
आमची नावं वगैरे सांगू ही कलावती
हा हा सांगाय अरे वा वा कळा खावती आहे काय कलावती आहे काय वा, निळावंती आहे रे शंकराचं वाटोळ झालं
हे कलावती लीलावती हा हे का बरं
हा
ती निळा नाही का
ही सरस्वती आहा
हो मायकेल चाल मायकेल चाल. काय घातली हातीच्या पोटची असल्यावर
पाटोळे तुम्ही अंगार चालले पुढे जाऊ नका.
मला वाटलं पी- पान गेंडा आहे काय काय
पायाखाली गावलं असतं तुला का आता कोणतं?
लगा मी तर चुराच होतो आता
हे.
हा हा ही कोण आहे तुमची सरस आय सरस्वती होय हो.
सरस्वती सरस्वती
ए, वडून बांधा.
तिला दाव लावून माग वडून बांधा ट्रॅक्टर ट्रॅक्टरला बांधा तिकडं सरस्वती अप्सरा
काय जनावर आहे होय ती नव कलावती लीलावती सरस्वती हो
सरस्वती साक्षांत अवतारली आहे. आणि बाई तुम्ही हो हा सांगा की
मी माझं नाव सांगू अगरबत्ती
हा काय झालं
अगरबत्ती तसंच आम्ही चौघ भाऊ
हा? बा
चौघजण भाऊ यांची नाव
आणि आमची बी नाव ह्यो ह्यो
सांगा
शेंडफळ
ही शेवटचं फळ शिरपती
हा नमस्ते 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 ह्यांचं काय नाव
आणि ह्यो
सांगा आयो
हे
सांडा म्हणतो का सांडा म्हणतोय
म्हणजे चांगलं एक पोझिशन मध्ये नाव सांग.
आदोपती
अधोपती ह्यांचं काय नाव
आणि ह्यो रगतपिटी
लगा तुला ईद नाव सापडलं का
रघुपती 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 विघ्नहर्ता
रघुपती रघुपती
हा
पाहुणा तुमचं काय नाव
हा? आणि तुमचं काय नाव हा?
माझं अगरबत्ती
आणि माझं?
तुमचं काय नाव
पडसाल खाली
गणपती
ही गणपती नाव
अ, नागोबा झाला काही
अरे खालनं सोंड उडवली वर मोदक घेतला आणि वर उचललं पुन्हा खाताना असं करायचं आहे जे
असं काय की
असं आहे का बर ह्या गणपतीला काय करावं लागेल
जेसीबी वाणी मला उचला आणि तुमच्या आईच्या मंदिरात नेऊन बसवा मी झाडलोट करत बसेन तिथं अहो बाई आम्हाला तुम्ही येडं समजू नका आम्ही कलावंत म्हणलं काय करू?
तिकडे पेटवून द्या ना ह्यांना असं का हा? तुम्ही एक काम करा तुम्ही एक दोन तीन चार इथं खरखर उकरून बसा
हो.
हा
का आम्हाला कुत्र्याची पदवी दिली काय आईला तो डाबर मेंढ हो
मी गाणे म्हणते नव कुत्र्याचं नव हा.
ती बघता.
ती गावंडाळ करू.